नाही.
राज्य करायला भ्यायचं नाही.
आम्ही कोपऱ्यात राहायचं नाही.
राज्य करायला भ्यायचं नाही.
आम्ही सख्या नाही पण पक्के भाऊ. आम्ही सख्या नाही पण पक्क्या बहिणी.
हम सब, हम सब, हम सब.
आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सरपंच संघटना आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. हमारी मागणी पूरी करो, पूरी करो, पूरी करो. हमारी मागणी पूरी करो, पूरी करो, पूरी करो. अशा सरकारचं करायचं काय? खालती डोकं वरती पाय.
महाराष्ट्र जिल्हा परिषद अधिनियमनुसार आजपर्यंत जिल्हा परिषदेच्या स्थापनेपासून पंधरा लक्ष रुपये कामं करण्याची ग्रामपंचायतीला परवानगी होती. ग्रामपंचायतच्या सरहदीमध्ये कोणत्याही योजनेच्या माध्यमातून पंधरा लक्ष रुपयाची कामं जर मंजूर झाली तर ती कामाचा त्या कामाचा करारनामा हा ग्रामपंचायतच्या माध्यमातून होत होता. कोणीतरी त्याला मुंबई उच्च न्यायालयाच्या मुंबई खंडपीठामध्ये याचिका दाखल केली आणि याचिका दाखल केल्यानंतर मुंबई उच्च न्यायालयाच्या मुंबई खंडपीठानं ते याचिकेवरती निर्णय दिला की ग्रामपंचायत आता पंधरा लाखाचे कामं करणार नाही, ते फक्त तीन लाखाचे कामं करू शकतील. त्यामुळे हा ग्रामपंचायतीवरती अन्याय आहे आणि या अन्यायाबरोबरच पोलीस पाटलांना ज्या पद्धतीनं पंधरा हजार रुपये मानधन सरकारने दिलं आहे, पोलीस पाटलांपेक्षा ग्रामपंचायतचे कामं मोठी असतात. पोलीस पाटलांपेक्षा जास्त कामं ग्रामपंचायत सरपंचांना, ग्रामपंचायत सदस्यांना करावी लागतात. गावाचा विकास, गावाचा डेव्हलपमेंट प्लॅन, रोजगार हमीची कामं, म्हणजे सरकार राबवत असलेल्या सर्व योजना ह्या जर सामान्य माणसापर्यंत, शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवायचा असेल तर ते पोहोचवण्याचं काम हे ग्रामपंचायत करते. आणि म्हणून अशा महत्त्वपूर्ण तीन चार पाच मागण्यांसाठी महाराष्ट्रातील ग्रामपंचायतची राज्य संघटना जी आहे त्या संघटनेनी सोळा ऑगस्ट पासून बेमुदत संप पुकारलेला आहे आणि या संपाला सडक अर्जुनी तालुका ग्रामपंचायत सरपंच संघटनेच्या वतीनं संपूर्णपणे पाठिंबा जाहीर करण्यात आलेला आहे. एवढेच नाही तर या दोन चार दिवसामध्ये सरकारने यावर तोडगा काढला नाही तर ग्रामपंचायतच्या सरपंचांचं अठ्ठावीस ऑगस्टला मुंबईला मंत्रालयासमोर मोठं धरणे आंदोलन आहे, त्यामध्ये सुद्धा या तालुक्यातील सर्व सरपंच, तालुक्यातील म्हणण्यापेक्षा या जिल्ह्यातील पाचशे अठ्ठेचाळीस ग्रामपंचायतीचे सर्व सरपंच हे मुंबईला जाऊन त्या आंदोलनामध्ये सहभाग घेतील एवढं निश्चित आहे. म्हणून शासनाला तुमच्या माध्यमातून, प्रसार माध्यमाच्या माध्यमातून विनंती आहे की शासनाने यावर तातडीनं तोडगा काढावा आणि ग्रामपंचायत सरपंचांच्या सदस्यांसाठी ज्या मागण्या आहेत त्या मागण्या मान्य कराव्या. धन्यवाद.
तर संपूर्ण महाराष्ट्रात ज्या सोळा ऑगस्ट ते अठ्ठावीस ऑगस्ट काम बंद आंदोलन पुकारण्यात आ- आलेलं आहे. अखिल भारतीय सरपंच संघटनेच्या वतीनं अशी विविध मागणी घेऊन महाराष्ट्रामध्ये संपूर्ण ग्रामपंचायत काम बंद आंदोलन आहे आणि आमची सडक अर्जुनी तालुक्याचे सर्व सरपंच संघटनेच्या माध्यमातून त्यांना पाठिंबा पण आहे. आणि मुख्य मागणी म्हणजे प्रधानमंत्री आवास योजनेची ड यादीमध्ये पात्र लाभार्थी असतील, जे प्रतीक्षा यादीमध्ये होते, त्यांचे सर्वांचे अ, पैसे आणि त्यांची यादी मंजूर झाल्या पाहिजे. रमाई आहे, शबरी आहे, सर्व घरकुलाचे जे जेवढे थांबलेले प्रकरण आहेत ते निकाली लागल्या पाहिजे. सरपंचाला मानधन वाढीव झाल्या पाहिजे. तीन लाख पर्यंत जे कामाचे सुप्रीम कोर्टनं ऑर्डर केलं आहे त्याच्या विरुद्ध म्हणजे स्टे आणायकरिता ते सर्व संघटना एक होऊन राहिली, कारण पंधरा लाख पर्यंत ग्रामपंचायतला काम करण्याचे हे भेटले पाहिजे. म्हणून अशी विविध मागणी घेऊन या ठिकाणी तालुक्यात सरपंच संघटनेचे आज आंदोलन पुकारलेलं आहे. या आंदोलनाला ग्रामसेवक, संघटक, परिचालक, कर्मचारी अशा सर्व संघटनेचे आम्हाला समर्थन देण्यात आलेलं आहे.
बारा तारखेला आमची मिटिंग झाली सरपंच संघटनेची. त्या मीटिंगमध्ये पुष्कळशा अशा आम्ही सगळ्यांनी मिळून त्रेसष्ट सरपंचांनी मिळून काही निर्णय घेतलेले आहेत की आपण काम बंद आंदोलन करायचं. जे महाराष्ट्र अखिल भारतीय सरपंच संघटना आहे महाराष्ट्रभरात संपूर्ण संपूर्ण महाराष्ट्रभरातून ह्या जय जयंत पाटील सर यांचे असे आदेश आल- म्हणजे त्यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही हा आंदोलन छेडलेला आहे. आमच्या अशा मागण्या आहेत की जो आमचा स्वनिधी आहे, स्वनिधी म्हणजे घर टॅक्स, घर टॅक्स पूर्णपणे जमा होत नाही आणि शासनाचं असं म्हणणं आहे की घर टॅक्सच्या नुसारच जो कर्मचारी असतो त्यांचा पेमेंट दिला जाईल, पण कमी असल्यामुळे आमची अशी मागणी आहे की तो कर्मचाऱ्यांचा पूर्णपणे पेमेंट शासनानं द्यावा.
आज सोळा तारखेपासून बेमुदत संप आमचा हा महाराष्ट्र राज्य सरपंच संघटनेतर्फे आज सुरू होत आहे. आम्ही त्याचं निवेदन आज पंचायत समितीला दिलेलं आहे. आम्ही या आंदोलनामार्फत सरकारला जे आम्ही गावामध्ये का कार्य करतो, सरपंच म्हणून कार्य करतो, त्याच्यामध्ये जो घरकुलचा मुद्दा असते त्याच्यात खूप अडचणी आहेत. त्यांना जे यादी आहे ओबीसी आवास योजने त्याच्यात एन टी लोकांचा काहीच हे नाही होत आहे. त्यांना घरकुलाची खूप अति गरजू असून सुद्धा आम्ही त्या योजनेमार्फत त्यांना घरकुल देऊ शकत नाही आहोत. आणि पुन्हा शहरी भागामध्ये एका घरकुलाला अडीच लाख रुपये दिले जातात आणि ग्रामीणमध्ये दीड लाख रुपये दिले जातात. तर दीड लाखामध्ये एका घरकुलाचं काम पूर्ण होऊ शकत नाही. म्हणून त्या आमची मागणी अशी राहील की त्या घरकुलाचा जो डिमांड आहे तो वाढवण्यात यावा. आणि पुन्हा ग्राम ग्रामपंचायत चालवत असताना आम्हाला मुंबईसारख्या जे राजधानी असे महाराष्ट्राची राजधानी आहे त्या ठिकाणी अनेक काय कामं पडतात आणि आमचं तिथं स्वतंत्र हक्काचं सरपंच भवन नसल्यामुळे आमची ती पण एक मागणी आवर्जून सरकारला आहे की मुंबई इथं आम्हाला सरपंच भवनाची तसेच दर जिल्ह्याला एक सरपंच भवन तयार करून देवा द्यावा ही या आंदोलनामार्फत आम्ही साध्य करू.